ते पहिले ते
पक्ष संघटनेच्या
हा विषय
फ्लेक्स तुम्ही पहिले लावले, ते
कार्यकर्त्यांच्या फ्लेक्सवर फोटो.
लक्षात घ्या तुम्ही, आपण पक्ष संघटनेने
नेहरू बाजारात तुम्ही फ्लेक्स पहिले लावले
नाही, आपण
एक लक्षात घ्या, माझ्या
अध्यक्ष,
आपण चर्चा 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 करणार जमीर भाई.
पक्ष संघटनेने
मला काय म्हणायचं अध्यक्ष
तुम्ही फ्लेक्स पहिले लावले अध्यक्ष.
एक लक्षात घ्या जमीर
की जो विकास कामाचा
हो, फ्लेक्स लागल्यानंतरच आमचा निर्णय
कागदी,
फ्लेक्स लागले
बदली झाला, तोपर्यंत
मला सांगा
पण त्या
नव्हता निर्णय आमचा.
अतुलजी, बघा ऐका दोन मिनिटं, आता मग एक दोन मिनिटं
त्या त्या विकास कामाला तिथं मुख्याधिकारी हजर होते.
का मग तुमच्या शिवसेनेच्या नगरपालिकेचा लोगो तुम्ही वापरला अध्यक्ष?
तुमचा जो हक्क होता ना तुमचा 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 मी अजिबात वापरणार दुबे साहेब, मी नगरपालिका लोक मी कुठलाही जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून आपण एकच फ्लेक्स लावला तो असं अजिबात विषय नाही, असं अजिबात विषय नाही.
जुन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून विकास पळपुटे धोरण अवलंबतात, माझा जाहीर आक्षेप यांच्यावर.
ठाई त्याला गवळे
अतुलजी, आपल्या या आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून सांगतो, नगरपालिकेचा जो काही आत्मा असेल तर तो आत्मा म्हणजे सर्वात जास्त महत्वाचं प्रोसिडिंग असतंय.
आपण तीस वर्ष जुन्नर नगरपालिकेचा कारभार पाहिलाय, आपण त्या ठिकाणी स्वतः नगरसेवक त्या ठिकाणी होता, माजी नगराध्यक्ष राहिलेला आहात. मग जुन्नर नगरपालिकेचं या आधीचं जे कामकाज झालंय ते पारदर्शक झालं असं आपल्याला म्हणायचंय.
निश्चितपणे पारदर्शकपणे झालेलं.
मग जर जुन्नर नगरपालिकेचं कामकाज पारदर्शक आहे तर आपण जो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मीडिया आहे तिथं आम्हाला का बोलवत नाही होत्या सभेंना?
नगराध्य नगराध्यक्षांची कमांड नाही.
प्रेक्षक आपण बघताय की आजपर्यंत जुन्नर नगरपालिकेमध्ये चाललेल्या प्रत्येक घडामोडींवरती या ठिकाणी कुरघोडी होते. अनेक वेळा आपल्यावरचा प्रयत्न होता की घडणारी प्रत्येक घटना आपल्यापुढे समोर आणण्याचा. यासाठी आम्ही कधी दिनेश दुबेंचं म्हणणं घेतलं, कधी जमीरभाई कागदींचं घेतलं, तर कधी शामराव पांडेंचं म्हणणं घेतलंय. पण आज प्रत्येक घटनेला आपण या ठिकाणी आडपडदा न ठेवता हे सर्वजण आपल्या समोर या ठिकाणी बसवलेलं आहे.
नाही, मला मला अजून एक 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 बोलायचं मला.
आपला आजचा प्रयत्न हाच आहे की जुन्नर नगरपालिकेमध्ये घडणारी घटना ही प्रेक्षकांसमोर आली पाहिजे. आपला आवाज फक्त हा जनतेशी बांधलेला आहे. या ठिकाणी बसलेल्या कोणत्याही राजकारणाशी आपला आवाजचा सैरसुतक नाही हे आपल्याला मी स्पष्ट करू इच्छितो. जमीरभाई आपण बोला.
या नगरपालिकेत काम करत असताना अत्यंत एक एक पावलं, कारण आम्ही याच्यातून तावून सोलाखून निघालेलो आहे, आमच्यावर बितलेली आहे, म्हणून आम्ही प्रत्येक भूमिका ही चोखून बजावून करतो. अध्यक्ष जरी चुकले असतील, काही विषयामध्ये चुकलेले आहेत ते, आता बोलायच्या वस्तू नाहीये. आता अजून
नाही बोला, जनता बघते, काय आडपडदा ठेवू नका, काय असेल तर बोला, उत्तर द्यायला आपण त्यांना प्रश्न विचारू अध्यक्षांना.
नाही ना करू
आता दिनेश दुबेंनी या आधी जो आरोप केलाय की प्रशासनावरती आपला वचक नाही, त्यांना विश्वासात न घेता आपण पूर्णपणे सभा त्या ठिकाणी गुंडाळतात, त्याला तुम्ही काय उत्तर द्याल?
दिनेश दुबे सर्टिफिकेटची मला गरज नाही. पहिली गोष्ट म्हणजे ही, संबंधित आमदार साहेबांनी जुन्नर शहराच्या बाबतीमध्ये संबंधित इरिगेशन डिपार्टमेंटला कशा पद्धतीने फोन करून सांगितलं होतं, पाण्याचा तुम्ही कसा खेळ केला होता, दोन तीन दिवस पाण्याचा कसे खेळ झाले होते, ह्या गोष्टी मी आयुष्यात कधी विसरू शकत नाही.
नाही ना, खोटं बोलताय ते, खोटं बोलताय ते, खोटे आरोप करताय
ह्या गोष्टीवर असताना हे का जबाबदार माझ्या
नाही,
ते,
भूमिकेला बसून गेले, काय
नेमकं खेळ म्हणजे
चुकीचं बोलताय ते.
केलंय
काय झालं होतं?
अत्यंत चांगल्या पद्धतीने पाण्याचे नियोजन केले.
यांनी? मी इरिगेशन डिपार्टमेंटला चार वेळा फोन करून सांगितलं होतं की पाणी
मागच्या वर्षीच
चर्चा नेमकं काय खेळ झाला होता?
सोडा, पाणी सोडा, पाणी सोडा.
मागच्या खोटं बोलतायत ते, दादा खोटं बोलतायत ते.
संबंधित अधिकाऱ्यांनी मला फोन करून सांगितलं तुम्ही आमदार साहेबांना फोन करा.
तुम्ही म्हटले का, हे
जमीर भाई, जमीर भाई
हे पहा,
म्हटले का मी प्रत्येक मिटिंगला फोन करतो.
ऐका, ऐका, एक मिनिट ऐका. फक्त मीटिंग आणि मीटिंगवर जर चर्चा केली तर आपल्याला दिवस पुरणार नाही. जुन्नर शहरामध्ये अनेक समस्या आहेत. माझा प्रश्न पहिले शामराव पांडे यांना आहे की तुम्ही आता पाण्याचे योग्य पद्धतीने नियोजन केलं असं म्हणताय, आजही जुन्नर शहरामध्ये लोकांना फिल्टरने पाणी येत नाही, जुन्नरची पाण्याची समस्या आहे तशी आहे.
पाण्यावर मला बोलायचंय.
याच्यावरती आपण जुन्नर शहराच्या या जनतेला नगराध्यक्ष म्हणून काय आश्वासन द्याल?
कालच्या विषयाने हे यांना सांगा.
असं बोगस काम का करता? असं बोगस काम का करता?
आणि काल त्याच्या मीटिंग नंतर तीन मिटिंग झाल्या बरं का, तीन मिटिंग यांना काय बोगसपणा वाटलं नाही. मी उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतला म्हणून काल आकाश संधीने विरोध केला. हा विरोध कुठला?
याच आरक्षणाच्या मुद्द्याची खऱ्या अर्थाने जुन्नर शहरामध्ये चर्चा होते की ज्या आरक्षणामध्ये जुन्नर शहरातील या नगरसेवकांना काही मलिदा मिळणार आहे अशी चर्चा होते.
खोटी आहे अत्यंत खोटी आहे.
बरं, मलिदा मिळणार आहे ना
कोणाचं म्हणणं आहे की राष्ट्रवादीला मलिदा मिळणार होता म्हणून विषय लागला, काहींचं म्हणणं नगराध्यक्षांना मलिदा मिळाला म्हणून विषय विषय पत्रिकेवर आला. नेमकं चाललंय तरी काय, जनतेला कळू द्या.
नगराध्यक्षांचे नगर विकासाच्या मुद्द्यावर बोलतोय म्हणून हा मुद्दा बोलायचा आहे. आम्हाला विकासातच खोडा घालायचा असता ना तर त्या सत्तर कामालाच आम्ही जिल्हाधिकारी कार्याकडनं स्टे घेतला असता. आणि हे म्हणतात ना मला कोणाची गरज नाही, मला कोणाची काय हे नाही, संख्याबळ काय हे आम्हाला दाखवतात काय, मला लय विशेष अधिकार दिले. साहेब तुम्हाला संख्याबळ जर बघायचंय ना तर इथून पुढच्या सभांमध्ये तुम्ही बघा.
बघा,
तुम्ही जी आमची भाषा का दिली
तुम्ही
आता आता
नाही,
भाषा जशी करणार
चुकीची भाषा वापरली कुठं?
तुम्ही जी
त्या मुद्द्यावर
त्या
करणार ना,
आता कुठं
त्याच
ओ
संख्याबळ विषय बोललो कुठं मी चुकीचा विषय?
तुम्ही जी भाषा
अतुलजी
मी आता बोललो
बोलणार त्याच
अतुलजी हे जसं बोलणार
कुठं संख्याबळाचं काय हे ना पैसा चुकीच्या पद्धतीने काय काय नाही ते.
त्याचं प्रत्युत्तर भेटणार त्यांना.
मी संख्येबळ विषय बोललो होता,
आपण आपण जनते आपण जनतेसाठी बसलोय, आपण जनतेसाठी चाललो बसलोय. अध्यक्ष असं कुठेही म्हटलं नाही की संख्याबळाचा गैरवापर करताय.
चुकीचा विषय बोलला आता अतुलजी.
कशाला तुम्ही आता त्यांची तुम्ही क्लिप घ्या, ही रिवर्स घ्या.
आपल्याकडे आपले आम्ही बाजू घेणार नाही. आपण जनता ऐकते, जनता ऐकते.
परत दिवस घ्या, मी पुढे संख्याबळ विषय वापरला आता याच्यामुळे काय करायचं काय नाही ते.
मी मी या मुद्द्यावर आलो होतो की आरक्षणाचा मलिदा कोणाच्या खिशात जातोय त्या विषयावर आपण चर्चा करतोय. संख्याबळाच्या विषयावर आपली चर्चा झाली नाही.
कसलं काय काय म्हणता काय तुम्ही?
जी टक्केवारी घेतली जाते, जे विकास कामात मंजूर करून घेतले जाते,
कसली टक्केवारी, कोण टक्केवारी घेतय? अत्यंत चुकीचं आहे. एक रुपया सुद्धा घेतलेला नाही आणि घेणार घेणार पण नाही.
चुकीचं आहे ना? हाच मुद्दा मला तुमच्याकडून काय काढून घ्यायचा. प्रेक्षक आपण पाहताय ह्याच व्यासपीठावरती ह्याच जुन्नर तालुक्याचे सन्माननीय आमदार माननीय शरददादा सोनवणे यांनी आरोप केला होता की जुन्नर नगरपालिकेची झालेल्या पाईपलाईन मध्ये एक कोटी रुपये एका बंगल्यावर गेले होते आणि आज त्यांच्याच पक्षाच्या आघाडीचे सन्माननीय नगरसेवक सांगताय कुठल्याही प्रकारची टक्केवारी घेतल्या जात नाही.
ते माझा ऐका, आपल्या आवाज आपल्या आवाजच्या माध्यमातून ऐकून घ्या.
दुबेजी काय सांगाल? दुबेजी काय सांगाल?